आजपासून पूर्ण देशभरामध्ये या दहा वस्तू मोफत मिळणार. देशातील नागरिकांना या दहा वस्तू मोफत देण्याचा निर्णय झालाय, ज्याचा फायदा नव्वद कोटी लोकांना होणार आहे. जाणून घ्या काय आहे पात्रता या दहा वस्तू मोफत मिळण्यासाठी. अतिशय गरजेच्या वस्तू प्रत्येक लोकांना या ठिकाणी मोफत मिळणार आहेत. काही योजना जुन्या आहेत, काही योजना नवीन आहेत. काही जुन्या योजनांमध्ये अलीकडच्या दोन दिवसात महत्त्वपूर्ण बदलसुद्धा झालेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला या वस्तू मोफत मिळवायच्या असतील, सेवा मोफत मिळवायच्या असतील तर तुम्हाला या पात्रता, अटी आणि निकष जाणून घेणं फार गरजेचं आहे. नव्या योजनांची घोषणा झाली, अंमलबजावणी सुरू झाली तर याची संपूर्ण कुटुंब जे आहे ते याचा फायदा घेऊ शकतात. महाराष्ट्रासाठी हे आहे, लक्षात घ्या, महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी आहे. मोठं गिफ्ट महाराष्ट्राच्या जनतेला मिळालेलं आहे. लक्षात घ्या, ही योजना आहे, या योजना जुन्या काळापासूनच आहेत, पण तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल, कदाचित तुम्ही हे पैसे देऊन या गोष्टी घेत असाल आणि त्यामुळे या गोष्टी आपल्याला सरकार देत आहे किंवा लाभ कसा घ्यायचा याची लिस्ट कोणती आहे, नक्की कोणत्या गोष्टी आहेत की ज्यांची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर महत्त्वाची पात्रता काय आहे, ही सर्व लोकांना म्हणजे जवळजवळ नव्वद कोटी लोकांना याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. पण यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्या आहे त्या खास महाराष्ट्रातील जनतेला आहे, मोठं गिफ्ट मिळणार आहे. लक्षात घ्या, यातील एक गोष्ट अशी आहे, एक बँक खातं उघडायचं आहे आणि ज्यामध्ये घरबसल्या पाच लोक पाच लाख रुपयांचा नफा आपल्याला मिळणार आहे. एक एक अशी यामधली एक विशेष बाब अशी एक गोष्ट आहे, जर तुम्ही क नोकरी करत नसाल तर तुम्ही एक फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातील इतकी चमत्कारिक गोष्ट आहे जी की तुम्ही फक्त एक फोन करायचा आहे, टोल फ्री क्रमांक आहे ज्या माध्यमातून मोफत वीज मिळणार आहे. तर दुसऱ्या योजनेतून गॅस सिलेंडर, तर तिसऱ्या योजनेतून मोफत दवाखान्यासाठी आरोग्य विमा, तर चौथ्या योजनेमध्ये मोफत घर, पाचव्या योजनेमध्ये गाडी घेण्यासाठी पैसे, या विशेष योजना आहेत. शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठी यामध्ये गोष्टी आहेत. तर सगळ्यात शेवटची जी अतिशय महत्त्वाची अपडेट्स आहे, जी गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र जनतेसाठी तीन मोठे गिफ्ट असणार आहे. हे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्याने कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या योजना आहेत, त्यांच्यामार्फत आपल्याला हे मोफत मिळणार आहे, या गोष्टी मोफत कशा मिळतात, म्हणजे या योजना आहे तरी काय, लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. काही सेकंदाच्या आत तुम्हाला हे अगदी शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. आणि सर्वात प्रथम कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की तुम्ही कोणत्या योजनेचा फायदा तुम्हाला घ्यायला आवडेल आणि त्याचबरोबर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले किंवा नाही आले हे सुद्धा कळवा.
तर चला जास्त वेळ न घेता लगेचच चॅनलला सबस्क्राईब सर्वांनी करायचं आहे. आपल्या लाडक्या बहिणींना सुद्धा सांगायचं आहे की सबस्क्राईब करा, इतरांना मेसेजसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे पाठवायचे आहे. तर बघा, आता मोफत विजेनंतर आपल्याला किराणासुद्धा मिळणार आहे. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, मसाले. होय, ऐकताय तुम्ही, विश्वास बसणार नाही, पण याही गोष्टी मोफत मिळणार. दवाखान्याचा जो खर्च आहे पाच लाख रुपयेपर्यंत आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया. विजेच्या बाबतीत वीज कशी मोफत मिळणार, त्यासाठी हे काय करायचं आहे समजून घ्या. ही योजना जुनी आहे, पण लक्षपूर्वक जर समजून घेतली तर तुम्हाला ही वीज जी आहे ती मोफत मिळेल. तर बघा, वीज नंतर गॅस मोफत मिळणार, किराणा कसा मोफत मिळणार आणि नंतर लगेच दवाखान्याचा खर्च कसा मिळणार, आपण टप्प्याटप्प्याने पाहू. पहिली गोष्ट आहे वीज. आता पहा, तीनशे युनिट वीज मोफत योजनेचं नाव होतं पी एम सूर्यघर योजना. आता या अंतर्गत काय होणार आहे, तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला तीस हजार रुपयांची सबसिडी मिळेल, साठ हजारची सबसिडी मिळेल किंवा मग अठ्याहत्तर हजारची सबसिडी मिळेल. आता तुम्हाला या सबसिडीचं काय करायचं आहे, तर सोलर बसवून घ्यायचं आहे. सोलर एक के व्हीचा बसवायचा आहे आणि तीन वॅट किंवा मग तीन वॅटसाठी आपल्याला अठ्याहत्तर हजार सबसिडी देणार आहे. तर आता तुम्हाला सोलर बसवायला मिळणार आहे. अख्खी वीज जी आहे ती तुम्हाला मोफत मिळणार आहे. यासाठीची पात्रता भारताचा नागरिक असावा, घरी वीज पुरवठा होत असावा. अर्ज आपण तातडीने करायचा आहे. अर्जाची लिंक जी आहे ती डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती सा माहिती सांगेल, पण तुम्ही त्यासाठी नक्की कमेंट करा. मोफत वीज मिळणार आहे. आता पहा, गॅस देखील मोफत मिळणार आहे. गॅस कसा मोफत मिळेल, तर महाराष्ट्र राज्यामध्ये अन्नपूर्णा योजना राज्य सरकारने सुरू केली, ज्या अंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात देण्यात आले. त्याआधीच राज्य सरकार केंद्र सरकारची एक योजना होती उज्ज्वला योजना, आणि या अंतर्गत महिलांच्या नावे जर गॅस घेतला उज्ज्वला योजनेअंतर्गत तर सबसिडीमध्ये त्या ठिकाणी तो मिळत होता. तीनशे रुपयाची सबसिडी म्हणजे स्वस्त दरामध्ये मिळत होता. पण त्यातच महाराष्ट्रासाठी पहा आनंदाची बातमी आहे, सबसिडी वर्षभर तुम्हाला बारा गॅस सिलेंडरसाठी मिळत होती, पण त्यातच आता तीन गॅस सिलेंडर मोफत झालेले आहे. तर ही मोफत गॅस सिलेंडर योजना. आता पहा, राहिला प्रश्न किराणाचा, तर जो बघा किराणा मोफत मिळणार. नव्वद कोटी लोकांना याचा फायदा होऊ शकतो. महिन्याला आपल्याला साखर लागते, तांदूळ लागतात, गहू, डाळी या गोष्टी लागतात, तेल, मैदा लागतो, सोयाबीन लागते, या गोष्टी देखील आता मोफत मिळणार आहे. तर कशा नव्वद कोटी लोकांना मोफत मिळणार? आता पहा, केंद्र सरकार आता पहा किराणा जो आहे, त्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी आहे. बऱ्याच वेळा लोक आजारी पडतात, आपल्याला त्या ठिकाणी दवाखान्यासाठी पैसे खर्च करावे लागतात, पण त्यासाठी पुढची योजना आहे दवाखान्याचा पाच लाख रुपये खर्च येऊ द्या. कोणत्याही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम्ही जर गेलात तर त्याआधी तुम्हाला ते पैसे जे आहे ते मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला किराण्याबद्दल बोलूया आपण सर्वात प्रथम. तर पूर्वी तांदूळ जो आहे तो बंद करणार आणि त्या व्यतिरिक्त पहा काय काय गोष्टी आपल्याला देणार आहे. तर गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले याचा जो समावेश आहे तो होणार आहे. लोकांचा आरोग्य सुधारण्याकरता ही पातळीवर सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. लोकांना आता मोफत रेशन मिळणार, यात इतक्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळणार आहे आणि जवळजवळ नव्वद कोटी लोकांना हे मिळणार आहे. याचा फायदा मिळणं आवश्यक होतं. आता रेशन कार्ड कसं काढायचं याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला याविषयी माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आला प्रश्न दवाखान्याचा. आता दवाखाना सांगण्याआधी एक विशेष गोष्ट आहे. एक फोन करायचा आहे, दहा हजार रुपये मिळवायचे कारणासाठी सरकार तुम्हाला दहा हजार रुपये मिळवून देणार आहे, मोफत देणार आहे. तर ते कसे दहा हजार रुपये मोफत मिळतील? पण त्याआधी मोफत दवाखान्याची जी योजना आहे तिला म्हणतात आयुष्यमान भारत सरकार योजना किंवा आयुष्यमान भारत विमा योजना. तर तुम्हाला हे मिळत असेल तर बघा, तुमचा आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड के वाय सी करून आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड तयार करणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही आरोग्य मित्रांना भेटा किंवा मग एक क्रमांक आहे बघा चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न याला कॉल करा आणि तुमचा जो विषय आहे आरोग्य विमा तुम्हाला मिळणार आहे तर आता याच्यावरती कॉल करून तुम्ही सांगायचं आहे. बघा दहा हजार रुपये कसे मिळवायचे, पण पी एम सन्मान कि, किसान योजनेअंतर्गत तुम्हाला जवळजवळ सहा हजार रुपये मिळत आहे, पण त्यातच नुसता एक फोन केला तर दहा हजार रुपये कसे मिळवायचे तर माहिती आपण सांगत आहोत. आता पहा, हे दोन हजार रुपयाच्या टप्प्यामध्ये तुम्हाला हे रुपये मिळतात. तसे नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकारने चालू केली आणि त्याचं असं ठरलं की सहा हजार जे आहे ते महाराष्ट्र सरकार तुम्हाला बाकीचे टाकून जवळपास नऊ हजार ते पंधरा हजार रुपये प्रतिवर्षाला तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, हे दहा हजार रुपये कसे मिळवायचे, पण त्यासाठी त्या आधीच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी दिलेले पैसे दिले जातात. आता पहा, ग्रामीण भागामध्ये तेरा हजार रुपये आणि शहरी भागातील लोकांना जवळपास अडीच लाख रुपयांची मदत जी आहे ती त्या ठिकाणी केली जाते. आणि आतापर्यंत चार कोटीहून अधिक घर लोक जे आहे ते घर बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आता पहा, दहा हजार रुपये फोन करून कसे मिळवायचे. विश्वकर्मा योजना जी आहे या अंतर्गत तुम्हाला काम करण्यासाठी जे प्रमाणपत्र ओळखपत्र देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज, लक्षात घ्या, योजनेअंतर्गत एक लाखाचं जे बिनव्याजी कर्ज आहे ते तुम्हाला मिळणार. अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. पाच टक्के सवलत व्याजावरती दोन लाखाचं कर्ज तुम्हाला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी या गोष्टी ज्या आहेत त्या मोफत मिळतच आहे. एक अशी विशेष योजना आहे जिची दोन हजार चौदामध्ये योजना ती लागू झाली होती. तुम्हाला दहा हजार रुपये कधीही तुम्ही तुमच्या बँकेतून काढू शकता. आता पहा, एक योजना अशी आहे की दारिद्र्य रेषेखाली लोकांना झिरो बॅलन्स खातं उघडून घ्यायचं आहे. त्या योजनेचं नाव होतं जनधन योजना खातं. तुम्ही जर उघडलं कोणत्या बँकेचं, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, H D B H D F C bank असेल, कुठल्याही बँकेमध्ये तुम्ही हे खातं उघडू शकता आणि पासबुक मिळतं, दुर्घटना विमा तसेच ओव्हरड्राफ्ट मिळतो. आणि या वेळी तुम्हाला बॅलन्स तुमच्या खात्यामध्ये नसला तरी पण दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्ट म्हणजे तुम्हाला बँकेकडनं एक छोट्या प्रकारचं एक कर्ज दिलं जातं, तुम्हाला आरामात मिळतं ते, कुठल्याही तुम्हाला गॅरंटी नसतं. त्याच्यासाठीच्या ज्या ठिका ज्या माहिती आहेत किंवा क्रमांक आहे तर पहा, टोल फ्री नंबर आहे one eight double zero one eight double zero. तर लक्षात घ्या, अठरा डबल झिरो अठरा डबल डबल झिरो. आता चार वेळा साधारणपणे हा जो नंबर आहे हा टोल फ्री नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करायचा आहे. कॉल करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. यावर कॉल करून तुम्हाला हे खातं उघडण्याविषयी सांगायचं आहे, माहितीसुद्धा तिथे दिली जाते. हे खातं प्रत्येक महिला पुरुषाकडे प्रत्येकाकडे हे खातं असायला पाहिजे. हे खातं जर तुमच्याकडे असेल तर एक रुपयासुद्धा तुम्हाला लागणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी हे खातं जे आहे ते खोलून घ्या आणि दहा हजार रुपये त्या ठिकाणी लगेचच लगेचच्या लगेच घरी तुम्ही मिळवू शकता. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.